राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आश्वासन. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तारीख जाहीर करावी अशी देखील मागणी शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत असून शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर, नवीन तारीख वेळ जाहीर. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. 93 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहूया. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 368 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे, सविस्तर जिल्ह्यांनी अपडेट देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तब्बल सरकारच्या माध्यमातून 368 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम हस्तांतरित केली जाणार आहे. यामुळे आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. महायुती सरकार बहिणींना 2100 रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीही देणारच, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही पाहायला मिळत आहे. महायुती सरकार बहिणींना 2100 रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असल्याची चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही. यंदा कापसाला 8100 रुपयांचा भाव, CCIकडून शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. यंदाच्या हंगामासाठी प्रति क्विंटल 8100 रुपयांचा भाव जाहीर झाला असून यंदा आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता. पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी फिरवले पाठ, फक्त 47%च सहभाग. शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. 14 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार. सरकारकडून स्वयंचलित कृषी यंत्र खरेदीसाठी 50% अनुदान, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. तब्बल 50% अनुदान मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. मध्य महाराष्ट्र कोकणामध्ये 2 दिवस पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. हवामान खात्याचा अंदाज, 2 दिवस पावसाची शक्यता आहे. रक्षाबंधन गिफ्ट म्हणून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होत असल्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा. कांद्याच्या भावासाठी अन्यथा 35 ते 40 रुपये दराची मागणी, आश्वासन मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याची शेतकऱ्यांची भूमिका. सोयाबीनच्या दरामध्ये वाढ, फायदा होत आहे व्यापाऱ्यांचा. शेतकरी म्हणतात सोयाबीन संपल्यानंतर बाजारपेठेमध्ये वाढते भाव, शेतकऱ्यांना पुढील हंगामाची प्रतीक्षा.
मुदतवाढ 14 ऑगस्टपर्यंत भरता येणार आहे. पीक विमा शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. पिकांचे नुकसान झाल्यानंतर पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन. 90,000 शेतकऱ्यांना 74 कोटींची मदत मंजूर, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता बुलढाणा जिल्ह्यातील 90,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 74 कोटी रुपयांची रक्कम ही आता हस्तांतरित केली जाणार असल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील 90,000 शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून बुलढाणा जिल्ह्यातील 90,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 74 कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार आहे. महत्त्वाची बातमी, नुकसान भरपाईच्या पद्धतीमध्ये बदल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पूर्वी नुकसान झाल्यानंतर 72 तासामध्ये कंपनीला माहिती देऊन पंचनाम्यावर भरपाई दिली जात होती. आता मात्र पीक कापणी प्रयोगाच्या आधारे नुकसान भरपाई दिली जाईल. त्यामुळे आता भरपाई मिळण्याची आशा कमी असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची पीक विमा योजनेकडे पाठ असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सरकारच्या निर्णयावरती आता शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. पीएम किसान योजनेचा 21 हप्ता कधी मिळणार, शेतकऱ्यांचे लागले लक्ष. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 2 ऑगस्ट रोजी जमा झाल्यानंतर आता पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता कधी मिळणार याकडेच शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. सध्या तरी आता 20वा हप्ता जमा झाल्यामुळे काहीसा दिलासा. शेतकऱ्यांसाठी कोणतीही किंमत मोजायला तयार पंतप्रधान मोदी अमेरिकेच्या दबावापुढे झुकणार नसल्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी कोणतीही किंमत मोजायला तयार असल्याचे प्रतिपादन. देशामध्ये हळदीच्या क्षेत्रामध्ये 25% वाढीचा अंदाज पाहायला मिळत आहे. गेल्या 2 वर्षापासून हळदीचे चांगले दर आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामुळे आता हळद उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये पहिला जिल्हा आपण बुलढाणा पाहिला आहे. त्यानंतर आता दुसरा जिल्हा या ठिकाणी वाशिम पाहायला मिळत आहे. वाशिम देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. वाशिम जिल्ह्यातील 8,527 शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 4 कोटी 71 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून हा निधी आता थेट वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता वाशिम जिल्ह्यातील 8,527 शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तब्बल 4 कोटी 71 लाख रुपयांचा निधी आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा.
गरजू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडून समितीची स्थापना, सर्वेक्षणाद्वारे अचूक यादी करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. राज्यातील खऱ्या गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ देण्यामध्ये येणार असून यासाठी आता राज्य सरकारने एक समिती स्थापन केली असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. हिरव्या मिरचीचे दर कोसळले, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. सिल्लोड तालुक्यातील स्थिती, प्रति क्विंटल 10,000 रुपयापर्यंतचे दर 3,000 रुपयापर्यंत घसरले. हिरव्या मिरचीच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. एकाच कुटुंबामध्ये चक्क तिघी चौघी लाडक्या बहिणी, पत्ता कट होणार, पडताळणी सुरू. बनावट कागदपत्रांच्या आधारावर योजनेचा लाभ मिळवणाऱ्यांना आता दणका मिळणार आहे. एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाभ मिळणार. अखेर बोनसच्या दुसऱ्या टप्प्यातील 113 कोटी रुपये आले. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 113 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झाला असून हेक्टरी 20,000 रुपयांची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतरस्त्याचे वाद मिटणार, आता प्रत्येक शेताला मिळणार 12 फुटांचा शेतरस्ता. पाणंद रस्त्यासाठी राज्य सरकारची महत्त्वाची योजना, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता प्रत्येक शेताला 12 फुटांचा शेतरस्ता या ठिकाणी मिळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही आता जमा केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत आता रक्कम या ठिकाणी हस्तांतरित केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. नुकसान भरपाईसाठी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 14,54,64,000 रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. बोरिंगसाठी शेतकऱ्यांना मिळणार 40,000 रुपयांचे अनुदान, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना राबवण्यामध्ये येत असून आता शेतकऱ्यांना योजनांच्या माध्यमातून चांगलाच दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना बोरिंगसाठी सरकारच्या माध्यमातून 40,000 रुपयांचे अनुदान या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा, वंचितचे धरणे आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचे औसा या ठिकाणी तहसील समोर आंदोलन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची गरज असून प्रतीक्षा कायम.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाला असला तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा झाला नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांचे सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. नेमका हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित केला जात असून आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत आता नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार आता 15 ऑगस्टपर्यंत ही रक्कम खात्यावरती जमा केली जाईल. राज्यातील 207 तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस, शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता राज्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची देखील या ठिकाणी शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. हवामान खात्याचा अंदाज. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तात्काळ खतांचा पुरवठा करा, खासदार काळे यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये ठिय्या आंदोलन पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तात्काळ खतांचा पुरवठा करा अशी मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. सोबतच ठिय्या आंदोलन देखील पाहायला मिळत आहे. पीक नुकसान भरपाईचा जाराला शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्यामध्ये जून 2025 मध्ये आणि सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या ठिकाणी आता भरपाईचे वाटप केले जाणार असून राज्य सरकारच्या माध्यमातून आता जार निर्गमित करण्यामध्ये आला असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. अतिवृष्टीतील नुकसानीचा अहवाल सादर करा, आमदार राजेश विटेकरांच्या पत्रानंतर मदत व पुनर्वसन मंत्र्यांचे निर्देश पाहायला मिळत आहेत. अतिवृष्टीतील नुकसानीचा अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यामध्ये आले असून ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना आता लवकरच या ठिकाणी दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. नगरमधील 1.25 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यांची पडताळणी सुरू. सरकारकडून यादी प्राप्त, शासनाच्या दुहेरी योजनांचा लाभ घेत असल्याचा संशय पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू असून ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू. नाफेड व NCCFच्या कांदा खरेदीमध्ये कोट्यावधींचा घोट. नाशिक जिल्ह्यातील चित्र जिल्हा उपनिबंधकांसह 9 भरारी पथकांनी केली तपासणी. खरेदीमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार झाला असून या ठिकाणी आता बोगस सातबारा नोंदी आढळून आल्याचे निदर्शनास आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.